जायचंय मला मुंबई गावाला, जायचंय मला, जायचंय मला मुंबई गावाला, या दरग्या भाऊला आरक्षण घ्यायला, या दरग्या भाऊला आरक्षण घ्यायला. त्याच्या संग जमले सारे लहान थोर, त्याच्या संग जमले सारे लहान थोर. जायचंय मला, जायचंय मला मुंबई गावाला, दरग्या भाऊला आरक्षण घ्यायला, या दरग्या भाऊला आरक्षण घ्यायला.
मित्रांनो, हे गाव आहे साष्ट पिंपळगाव. आपण जेव्हा आंतरवाली सराटीतून निघणार, सगळ्यात मोठं जे गाव आहे ते पहिल्यांदा लागतं साष्ट पिंपळगाव. या गावाने जे या ठिकाणी पन्नास क्विंटल या आपण पुऱ्या, तिखट पुऱ्या या ठिकाणी साष्ट पिंपळगाव बनत आहेत तुमच्या आमच्यासाठी. आणि सोबत एक लाख पाणी बॉटल आपल्या मुस्लिम बांधवांनी त्या ठिकाणी पाण्याची व्यवस्था केली आहे. आणि हे आहे साष्ट पिंपळगाव. साष्ट पिंपळगाव आणि जरांगे पाटील यांचं नातंच वेगळं आहे. जे मोठं आंदोलन पहिले जरांगे पाटील होतं, हे साष्ट पिंपळगाव आहे. आणि पाहू शकतो जोरदार तयारी या साष्ट पिंपळगावमध्ये. अं, पुऱ्या ज्या आहेत त्या पुऱ्या पुढं या ठिकाणी तिखट पुऱ्या बनत आहेत. पुऱ्या ह्याचे पॅकेट्स बनायला आहेत. आणि ताई, काय कसं वाटायला लागले आज तुम्ही एवढ्या पुऱ्या बनवायला लागलात? अख्खा महाराष्ट्र पुऱ्या खाणार आहे.
हो, खा लागला ना.
कधीपासून चालू बनवणे? किती दिवस झालं?
आज चार दिवस झाले ना.
चार दिवस झालं चालू आहे तिखट पुऱ्या.
चार दिवस झाले.
आणि मित्रांनो, फक्त फक्त मराठा समाज नाही तर सर्व समाजाच्या आपल्या महिला भगिनी या ठिकाणी आहेत ज्या या पुऱ्या बनवत आहेत. तर जबरदस्त नियोजन साष्ट पिंपळगाव, तालुका अंबड, जिल्हा जालना. एक मराठा लाख मराठा, सात कोटी मराठा.